असं नका बघू हो येते मला लाज, केला शृंगार आज घातलाय असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी तुझा फोटो माझा काल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
लय मच्छर डसले बा रात्री वर काय करते. हे असं बेडशीट घेतलं होतं अंगावरती, त्यावेळेस झोप आली. खाली गरम तर आणि वर गच्चीवर मच्छर डसतात मित्रांनो. गुड मॉर्निंग सर्वांना. साडेपाच वाजले. शुभ सकाळ सर्वांना. तर नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि काल रात्री जो शर्ट शिवला त्यावरची आता पॅन्ट शिवणं चालू आहे मित्रांनो. हे बघा, थोडी राहिलेली आहे. सकाळी सात वाजता चालू केली होती शिवायला. तर हे बघा मित्रांनो, आपण असं ठेवलेलं आहे अद्रकीचं बियाणं घरामध्ये आणि वरतून फॅन चालू असतो ना, मग फॅन चालू असतो तर ती जी हवा असते तर त्याच्यामुळे खूप बेणं हे बारीक होत असतं. तर त्यामुळे आपण पोते जे आत आतून टाकलेले आहे, परंतु त्यावरून असं एक कपडा टाका की जेणेकरून मध्ये हवा जाणार नाही. आणि चार ते पाच दिवसाच्या नंतर या कपड्यावरतून दोन तीन दिवसाच्या नंतर पाणी हे पिचकारीच्या साहाय्याने मारत राहायचं, म्हणजे आपले बे बेण्याची जी साईज आहे ती बारीक होणार नाही जास्त.
तर चला मित्रांनो, घेऊ जेवण. काय आज भात आणि शेवग्याची भाजी. शेवग्याची भाजी खूप आवडते बरं का मित्रांनो मला. त्याच्याबरोबर भात पण आहे, जिरा राईस आहे, प्लेन भात आहे वाटतं. थोडा टाक ना अजून. आंबा नाही चिरला?
नाही, अजून नाहीच आहे. हे पिशी घ्या.
आंबा. तर चला मित्रांनो, घेऊ जेवून, या जेवायला.
वो लोगों ने मारे थे, तुमने मारे? हो गया, सूख गया था ज़्यादा पूरी दीवार. हाँ, हो क्या? एक दो क्या करो, अ, दोपहर के टाइम में पानी मारो जरा. हो, हाँ, जरा तो लोगों ने मारे क्या आप? नहीं क्या? ठीक है, मारा तो अच्छा. आओ, कौन से वाले आप ले रहे दीवार ले रहे? कितने हो गए? हो क्या? हाँ, दारे एक और अच्छी निकाल बरं सही. हाँ, जरा पानी मार के लो दीवार को लगा दो. शाम का टाइम टाइम करो, टाइम दे दो क्या हो.
तर चला मित्रांनो, आपण जात आहे हळदीला आणि हळदीला जात असताना बघा ही दुर्घटना कशी झालेली आहे. तर गाडी चालवत असताना हळूने चालवावी, जेणेकरून अशी दुर्घटना होणार नाही.
समद्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. आता ताराट झालूया, आता ताराट झालूया, तुझ्या घरात आलूया.
हम्म, थोडंफार गावातले माणसं.
कसं वाजत तुम्हाला मला सांगा.